हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महादेवाच्या कृपेने तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान येऊ. तर गाईज, मी इथं आलेली आहे मंदिरात. काल सोमवार होता, तर तुम्हाला माहितीच आहे असेल, मी तर सोमवारी मंदिरात जाते. तर काल मी मंदिरात गेले होते. तर जे डेली मंदिरात जाते त्या मंदिरात नव्हते गेले, दुसरीकडे गेले होते. हे वाघोलीमध्ये आहे पुण्यात मंदिर, तर इथे गेले होते. आणि आतमधलं काही शूट करता आलं नाही, कारण खूप गर्दी. आता महाशिवरात्री येणार आहे, त्याच्यामुळं खूप गर्दी अशी होती. आणि समोरच बघा किती मोठं तळं होतं बाजूलाच. वाघेश्वर मंदिर कुण पुण्यातले जन जे जे पुण्यातलं आहे त्यांना माहितीच असेल वाघेश्वर मंदिर कुठे आहे ते. तर खूप छान असं वाटत होतं, खूप छान वातावरण पण होतं आणि तिथं सप्ताह चालू होता, ते पण मी पाहिलं आणि तुम्ही पण बघा चला. आणि इथं किती छान छान मासे आहेत बघा, आणि खूप खूप म्हणजे खूप होते मा मासे आणि खूप छान वाटलं दर्शन करून. तर चला बघा, तुम्ही एन्जॉय करा. आणि सगळ्यांनी महादेवाचं आतमधलं दर्शन मला नाही घेता आलं, शूट नाही करता आलं, जेवढं बाहेरचं करता येईल तेवढं मी केलं. तर इथं किती छान तळ आहे पाठीमागं बघू शकता तुम्ही. आणि आतमध्ये मासे पण होते, <clears throat> म्हणजे तळ्यात. एक चपाती केली आज, भात केला आहे मस्त गरम गरम. इथं वांग्याची भाजी मस्तपैकी. तर आजचा स्वयंपाक असा आहे. आणि इथं तळलं शेंगा, गावाकडल्या आम्ही म्हणजे शेंगा मस्तपैकी छान अशा. चला तर आमच्याबरोबर या जेवण करायला. तर आता मी घालते आमची चोटी.
आउट
केस कसे तरी होतात तिचे.
आउट आहे लाल पडत की
तुझं चोटी घाला बघू, रबर दे जुगुला, जुगुला रबर दे. आणि दोन छोटीवाली आणून झालेली आहे आता. बघा कशी दिसते आणि
आउट आहे.
इकडे कशी दिसते.
आउट मस्त आउट पण.
हाय कर.
मैं प्रैक्टिकल कर रही
किती छान दिसते का तू, दोन चोटी वाली मटकी शाली, दोन चोटी वाली मटकी शाली. मम्मा माझा कसं दिसतंय मला नक्की सांगा कमेंट करून. हाय कर. कसं दिसतंय मला? चोटी कशी दिसते? चोटी मन कशी दिसती? हा, दोन छोटी बघा अशी दिसती दोन छोटी आमच्या दोन छोटी वाली.